एखाद्याच्या प्रगतीवरती कधीच जळू नका. खरं तर एखाद्याच्या प्रगतीला खड्डा करणं म्हणजे नियती एक दिवस तुम्हालाच त्या खड्ड्यामध्ये टाकते. म्हणून म्हणतो, माणसाने एक वेळ मळकं असावं पण जळकं कधीच असू नये. म्हणून या माझ्या भाविक सज्जनाने, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, की कुणाच्याही प्रगतीला बाधा कधीच होऊ नका. उलट त्याची पाठ थोपटून त्याला सपोर्ट करायला शिका. नियती खर तर तुम्हाला कधी, कुठे, केव्हा त्याचा आशीर्वाद फार मोठा देईल सांगताच येत नाही. म्हणून कोणाच्याही प्रगतीला सपोर्ट करून त्याच्या पाठीवरती थाप टाकायला शिका बाबांनो. रामकृष्ण हरी.